नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आज आपण भारतातील प्रमुख थंड हवेची ठिकाणे पाहणार आहोत. उत्तरांचल उत्तरांचल प्रदेशामध्ये नैनिताल, अल्मोडा, मसुरी, राणीखेत ही थंड हवेची ठिकाणे आहेत. तसेच केरळ, केरळमध्ये पोनमुडी आणि मुन्नार ही थंड हवेची ठिकाणे आहेत. गुजरात, गुजरातमध्ये सापुतारा हे थंड हवेचे ठिकाण आहे. जम्मू आणि काश्मीरमध्ये श्रीनगर, गुलमर्ग, पहलगाम, तसेच कर्नाटकमध्ये केमुनुगुंडी, मडिकेरी आणि तामिळनाडूमध्ये कोडाई कॅनल, यारकाऊड, येलगिरी, उटी किंवा त्याला उदगमंडलम पण असं म्हटलं जातं. त्यानंतर कुंतूर ही ठिकाणे आहेत. पश्चिम बंगालमध्ये दार्जिलिंग, कालिम्पोंग, तसंच मध्य प्रदेशमध्ये पंचमढी, महाराष्ट्रामध्ये महाबळेश्वर, माथेरान, पाचगणी, लोणावळा, खंडाळा, अंबोली, भंडारदरा, चिखलदरा, तोरणमाळ आणि म्हैसमाळ ही ठिकाणे आहेत. मणिपूर, मणिपूरमध्ये उखरुल आणि मेघालया, मेघालयामध्ये शिलाँग, राजस्थान, राजस्थानमध्ये माउंट अबू ही ठिकाणे आहेत. हिमाचल प्रदेशमध्ये सिमला, डलहौसी, कुलू, कसोली, चैल, धर्मशाला, मनाली, सोलान, तर उत्तर प्रदेशमध्ये कौसानी हे ठिकाण आहे. धन्यवाद. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूचे बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे नवीन व्हिडिओ आला की नोटिफिकेशन मिळेल.